दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपा विस्तारू, त्यांच्या कृपा कथेचा विस्तारू.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
मोहनराव आहे. ज्या काळामध्ये म्हणजे पहा, मोठ्या भावानी लहान भावाचं नाव हे बापाच्या जागेवर ठेवलं. काय आदर्श आहे महाराज. ज्या काळामध्ये भाऊ भावाला कॉलर पकडून कोर्टामध्ये खेचतोय, अशा काळामध्ये लहान भावाचं नाव हे बापाच्या जागेवर ठेवण्याकरता त्या मोठ्या भावाचं काळीज फार मोठं असावं लागतं, त्याचं हृदय फार विशाल असावं लागतं. मी असंही ऐकलं की हा संपूर्ण परिवार अजूनही एकत्र राहतो. म्हणजे संपूर्ण रामायणाचं चित्र माझ्या डोळ्यासमोर आलं. खरं तर रामायणाची तुलना करताच येणार नाही, पण ते चित्र उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. एकत्र परिवार माझ्या रामप्रभूंचा सुद्धा होता आणि माझ्या रामप्रभूंनी स्वतःचा सन्मान वाढवण्याकरता प्रयत्न केला नाही, तर लहान भावाचा सन्मान वा-, कसा वाढेल, या जगामध्ये लहान भावाची कीर्ती कशी पसरेल याच्याच करता रामप्रभूजींनी प्रयत्न केले. पहा, रामप्रभूंनी स्वतःपेक्षा भरताला मोठं करण्याचा प्रयत्न केला, श्री रामप्रभूंनी लक्ष्मणजींना मोठं करण्याचा प्रयत्न केला. त्याच प्रकारे याही ठिकाणी मला पाहायला मिळालं, मोठ्या भावाने लहान मुलाचा सन्मान कसा वाढेल याच्याकरता बापाच्या जागेवर लहान भावाचं नाव ठेवलंय. केवढा मोठा आदर्श आहे या कलियुगामध्ये. आणि रामप्रभूंवरती प्रेम करणारे हनुमानजी सुद्धा या ठिकाणी आणून ठेवले.
त्यांनी फोन केला आणि या ठिकाणी येण्याचा योग मला प्राप्त झाला. मागच्या वर्षी या ठिकाणी कथा करण्यासाठी सुद्धा मला आमंत्रण आलं होतं, पण काही कारणास्तव ते शक्य झालं नाही. सुंदर असं आयोजन नियोजन या ठिकाणी आहे. थंडीचे दिवस असताना सुद्धा ज्या श्रोत्यांनी या मंडपाला शोभा आणली त्या श्रोत्यांना प्रभू तुम्ही महिषाची या मूर्ती मी दुबळा अर्चित असे भक्ती म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की महादेवाचं स्वरूप समजून मी श्रोत्यांना अभिवादन करतो. कारण श्रोते हे कानाला उपरणे बांधून जरी आले असले, टोप्या जरी आणल्या असल्या तरी ते महादेवच असतात. श्रोते हे महादेवाचं स्वरूप असतात. फक्त महादेव कीर्तनात जांभळ्या देत नाही, कीर्तनातून उठत नाही, एवढं लक्षात असू द्या. विठाला विठाला. पाठ आहेत. नऊ वर्षाचे मुलं आता अजान द्यायला लागले, ते सकाळी चार पाच वाजता उठतात आणि लाऊडस्पीकरवर बाकीच्यांना बोलवतात. नऊ वर्षाची मुलं. आपलं नऊ वर्षाचं मुलगा मोबाईलवर क्रिकेट खेळतं. त्यांचे सगळे आयात पाठ आहेत. आपल्या मुलाची गणपतीची आरती पाठ नाही, नाही मुलाची सोडा, मायबापाची आरती पाठ नाही. चॅलेंज आहे माझं, यातल्या ऐंशी टक्के लोकांची गणपतीची आरती अशुद्ध आहे आणि नसेल तर कीर्तन सोडून देतो. परीक्षा जर घेतली तर is my open challenge. पण मी हातवरती करायला सांगणार नाही, झाकली मूठ सव्वा लाखाची आहे. सुख करता पुढे काय आहे? अर्धे सुख करता आणि दुःख करता म्हणतात. सुखही करता तोच आणि दुःखही करता तोच आहे. शेवटी संकटी पावावे आहे की संकष्टी पावावे आहे? हा बुवा, संकष्टी पावावे आहे की संकटी पावावे आहे? घरी गेल्यावर लाल कापडातलं पुस्तक काढा, आरतीचं वाचा जरा. विठाला विठाला. गेल्यावर तुमच्या पोराला राम प्रभूंचा श्लोक येते काय? तुमचा मुलगा हनुमानजीच्या मंदिरात गेल्यावर तुमच्या मुलाला हनुमानजीचा श्लोक येतो काय? करता येत नाही. ब्रह्मा अधिक देव म्हणजे तिच्यामध्ये इंद्र चंद्र वगैरे सगळे आले. आता वास्तविक विचार करा, तुम्ही म्हणा ब्रह्मदेवालाही वर्णन करता येत नाही, नाही करता येत. इंद्राला वर्णन करता येत नाही, अजिबात नाही. वास्तविक इंद्र कमी आहे काय, सामान्य आहे का? इंद्र म्हणजे कोण आहे? एखाद्या साखर कारखान्याचा चेअरमन आहे काय? साखर कारखान्याचा चेअरमन गोष्ट घेत नाही. इंद्र आहे तो. तो कोणत्या लोकसभेचा आमदार खासदार आहे का? तो एखाद्या मतदारसंघाचा काही आमदार किंवा खासदार आहे का तो? नाही. तो कुठला राजा आहे? हा? स्वर्गाचा. स्वर्ग कशाला म्हणतात?
जेथ अमरत्व हे सिंहासन, ऐरावतासारखे वाहन, राजधानी भुवन अमरावती. जेथ महासिद्धीची भांडारे, अमृताची कोठारे, जे गावी किल्लारे कामधेनूंची, संग चिंतामणीची या भूमिका. अ? ज्या ठिकाणी कामधेनूची किल्लार आहेत, अमरत्व हे सिंहासन, ज्ञानोबारायांनी सात ओव्यांमध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. पहा, गाण्याकरता गंधर्व आहे, नाचण्याकरता रंभा आहे, उर्वशी सारख्या अप्सरा आहेत. टाइमपासाकरता आपल्याकडे मोबाईल, लॅपटॉप, दुसरं काय. रंभा, उर्वशी ज्यांच्या अंगाचा अप्सरांचं असं वर्णन केलेलं आहे महाराज शास्त्रामध्ये, त्यांच्या पोटामध्ये घाण नाहीये, सुगंध येतो. देवाच्या शरीराचा कधीच दुर्गंध येत नाही. हे महाराज, ज्या ठिकाणी चिंतामणीच्या सडका आहेत, चिंतामणी तुम्ही पाहिला का? नांदुऱ्याच्या बाजारात चिंतामणी भेटतो काय? नांदुऱ्याच्या बाजारात चिंतामणी मिळतो काय? नाही मिळत, नाही मिळत. चिंतामणी सगळ्या चिंता हरण करतो तो. कामधेनू, कामना केली की ती कामना इच्छा पूर्ण होते. ती इच्छा पूर्ण करणारी कामधेनू, त्या कामधेनूची खिल्लार आहे तिथं. हे सगळं सगळं वैभव ज्या ठिकाणी आहे, जिथे पिण्याकरता चहा नाही, आपल्याकडे अमृत तुल्य आहे, तिथं अमृत आहे, अमृत ते जे अमर करतं. आणि एवढं वैभव ज्या स्वर्गामध्ये आहे त्या स्वर्गाचा अधिपती आहे कोण? इंद्र. इंद्र, त्या इंद्राला सुद्धा संतांचा महिमा वर्णन करता येत नाही, एवढा संतांचा महिमा अगाध आहे. पुढे चला आता ब्रह्मदेव. बरं, इंद्र कुणालाही होता येत नाही बरं. असं म्हणतात शंभर यज्ञ करणाऱ्याला इंद्र होता येतं, म्हणजे तो कमी पुण्यवान आहे काय? शंभर यज्ञ केले, शंभर. आपल्या इथे यज्ञ आहे ना, शेवटच्या दिवशी कीर्तनाला या नका येऊ, हरिपाठाला काकड्याला या नका येऊ, शेवटच्या दिवशी यज्ञाला या नका येऊ, पण शेवटी महाप्रसादाला या बरं नक्की. विठाला विठाला. काही काही कधीच दिसत नाही आठ दिवसात, सात दिवसात ते आठव्या दिवशी दिसतात आणि पहिल्याच पंक्तीत नंबर लावतात. काल्याचं कीर्तन नाही आपलं म्हणून सोडा, काही काल्याच्या कीर्तनात कीर्तन झालं की ते कीर्तनातच अशा पद्धतीने बसतात की कीर्तन संपलं जय विठ्ठल झालं की तिथल्या तिथं उभ्या उभ्या रांग धरतात. योग्य अठ्ठावीस तिथेच आणखीन तिथेच बसतात, तिथेच रांग धरतात ते. नमन आहे अशा महाभागांना. मी एकाला म्हटलं का हो पंक्तीत बसलेला होता, म्हणजे हरी म्हणजे हरी. आता आम्ही कीर्तनकार लोक बोलायला जरा फटकळ असतो. म्हटलं सात दिवस नाही दिसले, म्हणजे कामं होती. म्हटलं मग आज बरं रिकाम पण काढलं. म्हणजे तुम्ही सांगता प्रसाद हे सर्व दुःखानाम हानी रसोपजाये. तुम्ही कीर्तनात सांगता प्रसाद हे सर्व दुःखावरचं औषध आहे. तुम्ही कीर्तनकार सांगता. मी म्हटलं कीर्तनकार आहे आम्ही, पण दुसरं प्रमाण आणखी पुढचं सांगतो आम्ही. कोणतं? म्हटलं तुकोबारायांच्या गाथ्यात नाही, माझ्या माथ्यातलं नाही. तुका म्हणे ऐशा नरा मोजुनी माराव्या पैसा. विठाला विठाला. ते म्हणतात ना, भजनाला आठ आणि पंक्तीला साठ, तसं आहे. चला पुढे. ब्रह्मादिक ब्रह्मदेवासारख्यांना सुद्धा संतांचा महिमा वर्णन करता येत नाही, इंद्रालाही करता येत नाही. शंभर यज्ञ करणाऱ्याला इंद्र होता येतं. त्या बलिराजाने शंभरावा यज्ञ चालू होता की त्याचा, पण भगवान श्री वामन त्या ठिकाणी गेले, शंभरावा यज्ञ होऊ दिला नाही. कारण योग्य पदावर योग्य माणूस बसायला हवा. बळी हा शेवटी राक्षसी प्रवृत्तीचा होता. राक्षसी प्रवृत्तीचे माणसं गादीवर बसता कामा नये. गादीवर बसणारा माणूस धर्माचं रक्षण करणारा असला पाहिजे. वातावरण खराब होते. महाराज शंभर यज्ञ आपल्याला दोन तास कीर्तनात नीट बसता येत नाही. दोन तासाच्या कीर्तनात आपले रामदेव बाबाचे आसनं चालतात. हे तंगड तिकडे, ते तंगड तिकडे, नाही जमलं तर दोन्ही कीर्तनकाराच्या पुढे पसरून देतात. मग मला सांगा, शंभर यज्ञ कधी करणार आहे आपण? करणार आहे का? बरं, त्या यज्ञात असं म्हणतात हत्तीच्या सोंडी एवढी तुपाची धार पाहिजे. आपल्या घरी तूप सापडते का? आणि सापडलं तरी ते कशाने वाढता तुम्ही? तांब्यानी. तांब्या चमचा तोही पोहे खायचा नाही, चहा पत्तीतला तो वेगळा असतो. ते त्या चमचाचं पिल्लू असते असं म्हणा तुम्ही. आणि तोही अर्धा. मी म्हटलं महाराज काय तुझ्या घरी नेहमी येता वाढणं? धन्य आहे, धन्य आहे. मला सांगा तूप काय किलो आहे हो? गावरान तूप हजार आहे? हजार झाला, सहाशेच आहे ना? हजार आहे. आणि फेरान लवली काय किलो आहे? कितीला पाऊच आहे? तो छोटा छोटावाला पाऊच किती किती रुपयाला आहे?
पंचवीसच. आणि किती ग्राम आहे त्याच्यात? मग पाहता काय तुम्ही, हिशोब तर लावत जा घरी गेला. पंचवीस रुपयाच्या पाऊच मध्ये किती ग्राम फेअर अँड लवली आहे आणि ते काय किलो पीक पडते याचा हिशोब लावा. गावरान तुपापेक्षा जर त्याचा जे रेट जास्त नसला तर मला फक्त फोन करा. ज्या वेळेस पाचशे रुपये किलो गावरान तूप होतं, मला आता माहित नाही काय रेट आहे त्या फेअर अँड लवलीचं, ते ग्रॅम मला माहित नाही, नंतर मी तुम्हाला सांगितलं असतं आता काय किलो आहे. ज्या वेळेस, कारण मी लावत नाही ना हो फेअर अँड लवली, मला काय माहित असणार आणि लावून फायदा नाही. मी एकदा लावून पाहिली होती, एक म्हणे महाराज फेटा बांधला कीर्तनाचा, फेअर अँड लवली लावूनच जा. म्हटलं नको रे बाबा, म्हणे लावूनच जा. लावला तर ते काळं निळं दिसत होतं. म्हटलं हे काय आपल्याला परवडणार नाही, चला पुढे. ज्या वेळेस पाचशे रुपये किलो गावरान तूप होतं त्यावेळेस फेअर अँड लवलीची पाऊच पहा नऊ रुपयाची, माफ करा दहा रुपयाची होती, दहा का नऊ रुपयाची, आणि नऊ ग्रॅम होतं त्यात, नऊ ग्रॅम असायचं पहा त्याच्यामध्ये. त्यावेळेस ते नऊशे नव्याण्णव रुपये किलो असायचं आणि गावरान तूप त्यावेळेस पाचशे रुपये भाव होता, चारशे का पाचशे. म्हणजे तुपापेक्षा गावरान गावरान तुपापेक्षा फेअर अँड लवली दुप्पट. पण आपल्या घरात जास्त फेअर अँड लवली सापडते की गावरान तूप? इमानदारीने सांगा. मग मुलांना गावरान तूप काजू बदाम खाऊ घाला, फेअर अँड लवली लावून जास्तीत जास्त त्याचा इफेक्ट दोनच तास दिसेल. आणि हिंमत असेल तर फेअर अँड लवली लावा आणि उन्हात अर्धा तास थांबून दाखवा. कुठं चाललोय आपण? आणि लोक स्वतःला सुशिक्षित म्हणून घेतात. विठाला विठाला. पाण्यावर दगड तरंगली नाहीत रामप्रभूंची असं म्हणतात लोक, ही अंधश्रद्धा आहे म्हणतात. आणि सात दिनों में निखार ही तर धडधडीत अंधश्रद्धा आहे. अरे चामड्याचा रंग बदलण्याची ताकद जगाच्या कुठल्याच प्रोडक्ट्स मध्ये नाही, हे फक्त ध्यानात ठेवा. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये लिहून ठेवलेला आहे. कारण या शरीराला, या चामड्याला जो पेंट दिलाय ना, तो त्या जगाच्या बापाने दिलाय. त्याच्या कलरवर दुसरा कलर बसत नाही आणि त्यांनी दिलेला कलर फिकाही पडत नाही, असा पेंटर आहे तो जगाच्या पाठीवरचा. और नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा. चला पुढे, आता त्याचं वर्णन करत बसणार नाही. माझा मुद्दा आहे, ब्रह्मदेवाला त्याचं वर्णन करता येत नाही. ब्रह्मदेव ब्रह्मदेव इंद्राला करता येत नाही, ब्रह्मदेवालाही करता येत नाही. ज्या अर्थी तुकोबाराय म्हणतात की न कळे साचार ब्रह्मादिका, ब्रह्मादिका देवांना सुद्धा त्या संतांचा महिमा वर्णन करता येत येत नाही. ज्या अर्थी तुकोबाराय म्हणतात ब्रह्मदेवाला सुद्धा वर्णन करता येत नाही, त्या अर्थी ब्रह्मदेवात काहीतरी विशेष असलं पाहिजे. आता ब्रह्मदेवाचं पहा, ब्रह्मदेवाला किती डोके आहेत?
सांगायचं नाही. अरे तुम्ही ब्रह्मदेव पाहिला नाही काय? टीव्ही इथं किती डोके आहेत? चार. माणसाला किती डोके आहे? तुम्हाला माणसाला डोके किती आहेत ते माहित नाही? म्हणजे तुमच्या डोक्याचा आता किती विचार करा. अरे माणसाला किती डोकं आहे? एक आहे. मग एका डोक्याच्या माणसाने जगात काय काय उचापत्या केल्या तुम्हाला माहिती आहे की नाही? एका डोक्याच्या माणसाने. ब्रह्मदेवाला चार डोके आहे, विचार करा. विठ्ठल विठ्ठल. विजेचा शोध कुणी लावला? बल्बचा शोध खर तर ज्ञानोबारायांनी साडेसातशे वर्षापूर्वी लावला तो. तया उदकाची आवेशे लखलखीत ते दिशे तया तेजा माझी असे सलील काही, पण काही हरकत नाही. त्याला मूर्त रूप दिलं, साकार करण्याचं श्रेय जे जातं ते थॉमस एडिसन, त्यांनी बल्बचा शोध लावला. बरं, विमानाचा शोध कुणी लावला? तोही माझ्या ज्ञानोबारायांनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीत लावलेला आहे. पै अभ्यासाचे बळे एकागती अंतराळे व्याघ्र सर्प प्रांजळे केले की ज्ञानेश्वरी शोध आहे ते. जगाच्या पाठीवरचा सर्वात कमी वयाचा सायंटिस्ट म्हणजे अलंकापूरचा राजा माऊली ज्ञानोबा आहेत, लक्षात ठेवा. सर्वात कमी वयाचा सायंटिस्ट. हजारो शोध ज्ञानेश्वरीमध्ये आहे. म्हणून ज्ञानेश्वरीचं ट्रान्सलेशन आज इंग्रजीत होते आहे आणि त्याच्या प्रतीच्या प्रदेशामध्ये चालल्या. आणि छप्पन्न भाषा ज्ञानोबारायांना येत होत्या. तरुण मंडळी लक्षात ठेवा ज्ञानोबारायांचा टॅलेंट. वय वर्ष ज्ञानेश्वरी लिहिली तेव्हा ज्ञानोबारायांचं वय वर्ष किती होतं? सोळा, ओनली सिक्स्टीन इयर्स ओल्ड. सोळा वर्षाचे ज्ञानोबाराय हजारो हजारो शोध लावतात आणि ज्ञानोबारायांना छप्पन्न भाषा येत होत्या. ज्ञानेश्वरीमध्ये छप्पन्न भाषेतले शब्द आहे आढळतात. पंचावन्न भाषा बाजूला ठेवल्या आणि मराठी माणसासाठी मराठी ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरी लिहिली ज्ञानोबारायांनी. का आशा होती ही मराठीचा नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू कोणी घेणे देणे सुखीची वरी हो देईया जगा. या मराठीच्या नगरीमध्ये मला ब्रह्मविद्येचा सुकाळ करायचा आहे म्हणून मराठी भाषा निवडली छप्पन्न भाषांपैकी. पण दुर्भाग्य आहे की ज्या ज्ञानोबारायांनी मराठी भाषा वापरली मराठी माणसाकरता, त्याच मराठी माणसाच्या घरात ज्ञानेश्वरी सापडत नाही आणि सापडली तरी लाल पिवळ्या हिरव्या नारंगी पिवळ्या का कापडामध्ये गुंडाळून एखाद्या कोनाडामध्ये कुठेतरी सापडते. ज्ञानेश्वरी पारायण असली तरच ती बाहेर निघते. हे सर्वात मोठं दुर्भाग्य मराठी माणसाचं. चला पुढे, माझा मुद्दा हा आहे, विमानाचा शोध राईट बंधूंनी लावला. त्या शास्त्रज्ञाचं नाव राईट बंधू आहे. जॉन लोगी बेअर्ड या शास्त्रज्ञांनी टीव्हीचा शोध लावला. काय डोका आहे! मला एका डोक्याच्या माणसाची करामत सांगायची आहे. सर्वात मोठा आविष्कार तर मोबाईल आहे महाराज. त्या मोबाईलनी जग मुठीत आलं. जग कुणी लावला मोबाईलचा शोध? अमेरिकाच्या शास्त्रज्ञ आहे. म्हणा वापरतो आम्ही. दाखवू शकेल काय? दिवा दाखवू शकेल काय? हा दिवाच आहे ना. दिव्याचे प्रकार आहे, काही मातीचे आहे, काही तेलाचे आहे, काही विजेचे आहे. हा विजेचा दिवा आहे. माझ्या हातातली हवा हा दिवा तुम्हाला दाखवू शकतो काय आता? म्हणजे अदृश्य गोष्टी दिवा, हिरा आणि सूर्य हे दाखवू शकत नाही, पण संत हे अदृश्य गोष्टींचं दर्शन करून देतात. रवी.